नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. तर खरं तर आता राज्य सरकारकडून ऑफिशियली मित्रांनो या संदर्भात जाहीर करण्यात आलेला आहे की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जाहीर होणार आहे. त्या संबंधित एक शासन निर्णयसुद्धा आपल्यासमोर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याची माहिती देण्यात आली आहे की कोणत्या जिल्ह्याला किती पीक विमा कधी जाहीर होणार आहे आणि किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. सोबतच हा पीक विमा नेमका आहे कोणता, शेतकऱ्यांना म्हणजे लय हे आहे संभ्रम आहे की हा पीक विमा नेमका आहे कोणता, दोन हजार चोवीसचा आहे, दोन हजार चोवीसचा रब्बी आहे किंवा आता फाडलेला हा पीक विमा आहे. तर सर्व डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहोत, कुठल्याही प्रकारचे विस्तृत माहिती तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून हा पीक विमा जो शासनानं जाहीर केलेला आहे हा तुमच्या खात्यात जमा होणार आहे की नाही तुम्हाला माहीत पडणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला सांगतो की हा पीक विमा आहे दोन हजार चोवीसचा रब आपल्या खरीप हंगामाचा, जो आपण एक रुपयामध्ये फाडलेला होता. लक्षात ठेवा, दोन सप्टेंबर तीन सप्टेंबर रोजी तुफान पाऊस झाला होता, शेतकऱ्याचं अफाट नुकसान झालेलं होतं, आपण तक्रारीसुद्धा केलेल्या होत्या. तो पीक विमा हा आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणसाल तो तर वितरित झाला आहे, तर हा पीक विमा मित्रांनो थकीत पीक विमा दोन हजार चोवीसचा आहे. शासन निर्णयामुळे म्हणजे हा आता वितरित करण्यात येणार आहे. काही जिल्ह्यात राहिला होता वाटप करायचा काही शेतकऱ्यांना, तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हा जाहीर होणार आहे. तुम्हाला सांगतो की हा दोन हजार पंचवीसचा नाही आहे, कारण की खूप सारे शेतकरी म्हणतात की हा तो पीक विमा आहे का जो आम्ही सध्या फाडला. तर आता जो पीक विमा आपण फाडला तो नाही आहे. आपण एक रुपयामध्ये जेव्हा आपला कारभार चांगला चालू होता एक एक रुपयामध्ये, तेव्हाचा पीक विमा आहे. आता हजार बाराशे रुपयांना आपल्याला लंब करून टाकलं सरकारनं, केला ना आपला कार्यक्रम हजार बाराशेनं. तर हा हा पीक विमा तो नाही, हजार बाराशेवाला नाही, कारण की तो पीक विमा तर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी भरलासुद्धा नाही आहे. तर हा जुना पीक विमा आहे. तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना हा पीक विमा जाहीर होणार आहे. असं कुठलाही जिल्हा यासाठी स्पेसिफिक पात्र करण्यात आलेला नाही आहे. प्रत्येक जिल्हा यासाठी पात्र आहे, फक्त त्या जिल्ह्यातील शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तुम्ही यासाठी पात्र आहात का नाहीत याच्या काही अटी निकष दिलेल्या आहेत. दोन ते तीन सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. या पावसामध्ये जर तुम्ही तुमची बहात्तर तासाच्या आत ई पीक पाहणी किंवा तक्रार नोंदवली असेल आणि तुमचा योग्य पंचनामे झाले असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. लक्षात ठेवा, बहात्तर तासाच्या आत आपण क्लेम केलेला होता. मी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं त्यावेळेस, पण तुम्ही माझ्याशी जुळलेले नव्हते किंवा काही असेल तुम्ही केलेले असेल, एक टोकन I D तुम्हाला भेटलेली असेल, ते जर तुमच्याकडे असेल आणि तुमचा पंचनामा वेग चांगला प्रकार झाला असेल तर तुम्हाला तो हमखास मिळणार आहे.
राज्यामध्ये याचा खूप मोठा निधी, जवळजवळ एकशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी याच्या अंतर्गत वितरित होणार आहे. जास्त लाभ याचा मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना होणार आहे. शासन निर्णयाच्या माहितीनुसार जी रक्कम आहे ती वितरणाचे जो आदेश आहे ते देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आतापर्यंत फक्त शासन निर्णय निघायचे, आदेश नाही मिळायचे. मात्र या शासन निर्णयासोबतच आदेशसुद्धा जाहीर झालेले आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. तर रक्कम किती असणार आहे, मोह महत्त्वाचा प्रश्न. आम्हाला पीक विमा भेटते पण रक्कम किती आहे ते सांगा. रक्कम असणार आहे तेरा हजार ते चौदा हजार प्रति हेक्टर. जास्त काय आज ठेवायला नाही पडत, जेवढे भेटतात तेवढे घेऊन घ्या मित्रांनो. तुम्ही म्हणसान की पंचवीस हजार पस्तीस हजार प्रति हेक्टर पाहिजे, जेवढे भेटतात तेवढे घेऊन घ्या. हेच हेच तर देत नाहीत ते, हेच तर बड्या मुश्किलनं देतात. आणि हे बी त्या शेतकऱ्यांना देतात ज्या शेतकऱ्यांनी योग्य कामं केले असेल. तुम्ही म्हणसान की आमचं नाव तर होतं पण आम्हाला पीक विमा भेटला नाही. काही ना काही कारणास्तव तुम्हाला अपात्र करण्यात येतं. आशा आहे की सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा जाहीर व्हावा, कारण की शेतीमध्ये खरंच खूप नुकसान झालेलं होतं आणि रब्बी पीक विमा काही मिळणार नाही, कारण की रब्बी पीक विमाचं काही नुकसानच राज्यामध्ये झालेलं नव्हतं. तर हा दोन हजार चोवीसचा खरीप हंगामाचा पीक विमा आहे. दोन हजार पंचवीसच्या काही अपडेट्स आल्या तर तुम्हाला मिळ आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहेत. हो, तुम्हाला मिळायचे असेल तर दोन हजार पंचवीसमध्ये जी अतिवृष्टी झालेली होती त्यात ती अतिवृष्टी तुम्हाला जाहीर होऊ शकते. मात्र त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट अजून समोर आलेल्या नाहीत आहेत. ते आल्या तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.